नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी महाराष्ट्र राजभाषा दिन, माय मराठी भाषा मराठी भाषा स्लोगन. हा दिवस समस्त मराठी भाषिकांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा सण आहे. या दिवशी आपण निबंध, भाषणे, सूत्रसंचालन, निवेदन करण्यासाठी आपणाला मराठी भाषेचा गोडवा कौतुक करणारी, गौरव करणारी त्या ठिकाणी घोषवाक्य, सुवचने या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. तत्पूर्वी आपणाला मी आव्हान करतो की आपण अद्यापही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून एक चांगल्या गोष्टीला तुमचा पाठिंबा त्या ठिकाणी राहील. चला तर, आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. आम्ही जपतो आमची संस्कृती, आमची निष्ठा आहे मराठी माती. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी. माय मराठी, साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी. बोल मराठी, चाल मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. माझा मराठीचे बोले कौतुके परी, अमृतातेही पैसासी जिंकी, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, माझा मराठीची बोले कौतुके परी. माझ्या मराठी मातीचा लावा ललटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. परीस स्पर्शापरी असे कीर्तिवंत आमची माय मराठी, अंगाई लावणी आणि पोवड्यातही शोभते आमची माय मराठी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. आपणच आपल्या उद्धारासाठी चला बोलूया मराठी. जिच्याकडे केला होता अट्टहास, थांबूया आता मराठीचा रास. मान आहे मराठी भाषेचा आपल्या मनी, शुभेच्छा तुम्हाला सर्वांना मराठी भाषा दिनी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
आमच्या मना मनात रंगती मराठी, आमच्या रगा रगात रंगती मराठी, आमच्या घराघरात वाढती मराठी, आमच्या फुला फुलात नांदते मराठी. धन्यवाद. अशाच प्रकारची सूत्रसंचालन, भाषणे, निवेदनाचे असंख्य व्हिडिओ चॅनलवर जरूर पहा. धन्यवाद.